सुरेश केसरकर हे इगल फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय गरुड पुरस्काराने सन्मानित सामाजिक क्षेत्रातील दैदिप्यमान कामगिरीबद्दल सुरेश केसरकर यांना इगल फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय गरुड झेप पुरस्कार दोन हजार चोवीस आमदार रामहरी रुपनवर यांच्या हस्ते तसेच श्री डी वाय पाटील शिक्षण समूहाचे विश्वस्त सूर्यकांत तोडकर ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव ॲडव्होकेट चिमन डांगे पणन विभागाचे उप उपायुक्त सुभाष गुले समाजकल्याण विभाग पुणे यांच्या उपायुक्त निशा देवी बंडगर संस्थेचे अध्यक्ष विलासराव कोळेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत आष्टा तालुका वाळवा येथील अण्णासाहेब डांगे इन्स्टिट्यूटमध्ये पार पडलेल्या शानदार सोहळ्यात हा प्रदान करण्यात आला आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदांत हेतूने सामाजिक शैक्षणिक साहित्यिक सांस्कृतिक कला क्रीडा अस्थापना तसेच समाजातील वंचित व उपेक्षित घटकाप्रती सातत्याने भरीव कार्य करीत असल्यामुळे सुरेश केसरकर यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे सुरेश केसरकर हे औद्योगिक क्षेत्रात स्वतःची नोकरी सांभाळून शिक्षणाच्या विविध योजना व उपक्रमांचा लाभ समाजातील सर्व घटकांना मिळावा यासाठी महत्वपूर्ण भूमिका पार पाडत आहेत विविध संस्था संघटना तसेच ट्रस्टच्या माध्यमातून तसेच ऑर्गन अँड बॉडी डोनेशन यांच्या वतीने अवयवदान व देहदान चळवळी गतिमान होण्यासाठी सातत्याने प्रयत्न करीत आहेत देशातील ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांचे निराकरण व्हावे त्यांना वृद्धापकाळात सन्मानाने जगता यावे याकरिता सातत्याने जिल्हा राज्य व देशपातळीवर पाठपुरावा करीत असतात सुरेश केसरकर हे कोल्हापूर जिल्ह्यात विविध क्षेत्रात कार्यरत असणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात ते राज्य व देशपातळीवरील विविध शासकीय कमिटीवरती कार्यरत आहेत त्यांना हा मानाचा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल समाजातील सर्व स्तरातून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण कोल्हापूर